मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोक।
तर आज रविवार असा, तर आमका मालवणी पद्धतीचा घरगुती चिकन करूचा असा. तर त्याका काय काय लागता ता बघा. तो मालवणी मसालो,
एक तर खडो मसालो हा,
खडो मसालो ह्यो, आणि कांदो, टोमॅटो आणि कढीपत्तो, त्या खोबऱ्याचा वाटप असा, चिकन असा बघा हळद लावलेलं, आणि ही पेस्ट असा आला लसूण पेस्ट.
आला लसूण कांदा आणि टोमॅटो आणि एक मिरची घातलेली पेस्ट आहे. तुम्ही खूप घाबरतास काय हो?
नाही ना, गॅस पेटवतोय, पेटणार नाही कसा. ह्या बघा पहिला तेल टाकून घेतो टोपात, तर तापाने. ह्या बघा पहिला तेल टाकतोय, तेल टाकून घेतलं टोपात. टोमॅटो आणि कांदो टाकतोय बघा. कढीपत्ता कांदो थोडं आणि टोमॅटो थोडं टाकलंय. अरे रे उकडी आला आणि पहिलो टाकलंय. आणि आता हे बघा कढीपत्तो इसा आलाय टाकून, आता टाकून घेतात. काय करतो
म्हातारे.
त्रासच झाला वाटतं बघा. आता कट बनवून घेतोय,
फक्त मालवणीत मसालो टाकतलास,
मालवणीच टाकतलोय
बाकी कसले नाही टाकूचस? गरम मसालो वगैरे काय?
गरम बिरम काय नाही.
ह्याच्यात सगळा असा ना, हे सगळा
हो फक्त मालवणी मसाल्याचा असा, मालवणी मसालो टाकतलो चिकनाचा. गावसून आणलं मालवणी मसालो, हय गावना ना मुंबई.
काय पण सांगता तू. मुंबई गावना नाही म्हणा मालवणी मसाला ऑर्डर केल्यानंतर भेटता, असं काय ना.
आमका हयो तसो गावना ना टेस्टी.
मंडळी ना, तुमच्याकडे जर मालवणी मसाला जर कोणाकडे भेटत असेल तर आमका नक्की सांगा. शिकलात खय?
शिकलोय बघून बघून.
चिकनला खोबऱ्याचं वाटण हे थोडं जाडच लावायला पाहिजे, कारण त्याला टेस्ट चांगली येते.
हे बघा खडे मसाले टाकू विसरलो, आता टाकलं. आता काय करतला,
भामावतास काय हो,
पाऊस खूप लागतो
मग त्याच्यामुळे भामावता होय.
होय.
म्हणते तुमका पाव जरा होया तर जरा घेऊन जावा, अर्धो अर्धो किलो होय तर कोणा. आणि आमचा ओटा थोडासा छोटा आहे, त्यामुळे जरा तुम्ही समजून घ्यावा.
हे बघा कांदा आता भाजून घेतलाय कसं तो बघा. आता याच्यात आला लसूण टोमॅटो पेस्ट टाकते.
ही आला आला लसूण टमॅटोची पेस्ट हा, त्यात कांदो आला लसूण आणि एक मिरची आणि एक टमॅटो. याच्यात कोथिंबीर टाकलेली नाही, त्यामुळे लक्षात ठेवा. आणि जरा मंडळी कमेंट करत जावा हो, तुम्ही नुसते बघता सबस्क्राईब पण करणार नाही, नुसते व्हिडिओ बघतास आणि ठेवून देतात. आमका करून करून खूप घाम इलेलो हा.
आता ढवळून घ्यायचं बघा, पाणी सगळं असं त्या मुरवून घ्यायचं.
पाऊस पडतोय आणि त्याच्यात गरम गरम चिकन आणि भात आणि भाकरी पण असता. मालवणी माणसांका भाकरीशिवाय उतारणार नाही. चिकन नाहीतर वडे.
आता बघा ढवळून घेतला तर मसालो टाकतोय मालवणी.
किती चमचा?
चार चमचे बघा. हे बघा मसालो आता ढवळून घेतलेलो हा सगळं. बघा कसा झाला आता. आता ह्याच्यात मी चिकन टाकतोय, चिकन टाकून घेतोय. त्याच्यात पाणी टाकूच ना अजिबात, चिकनाक पाणी सुटतं. आणि ढवळून घेतलं आता. बघा
त्याच्यात जरा पण नाही पाणी टाकायचा.
का चिकनाक पाणी सुटतं तर हे टाकलं
बाबा माझ
माराक टाकलं.
मंडई तर चिकन केल्यानी आहे ना, पण आमका आमची सर्दी पातळ करतात एवढं ते का भाजल्यानी त्या मसाल्याक. बघू शकता चिकन केल्यानी असा वाटता पाच किलो चिकन केल्याने एवढं घाम येता.
बघा आता जरा एका वाफेर शि शिजाट ठेवतो. बघा हा बघा आता उघडून बघतोय, पहिला ढवळून घेतोय. कसं पाणी सुटलं आता बघा आणि कलर बघायचो. पाच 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 मिनिटांनी ढवळून घ्या, पंधरा मिनिटं तरी शिजावा व्यवस्थित.
थोडा देतो शिजा.
मंडळींका सांगा घराकडे पण तुम्ही करून बघा म्हणा. काय हो?
आज रविवार असा की तुम्ही ताव मारा घराकडे करून, पावसाव बरं लागता.
आणि पाऊस होय तर तुम्ही घेऊन जावा तुमका.
मस्त व्यवस्थित शिजला आता बघा, दोनदा तीनदा मी ढवळून घेतलं.
पंधरा मिनिटं लागली ना शिजा?
आणि हो
होय, पंधरा मिनिटं. अरे चिकन या पटकन शिजता.
गावठी पण तुम्ही असं करू शकता चिकन.
आम्ही गावठी तर मस्तच जातला ना.
होय भेटणार नाही ना गावठी मुंबईत.
तुम्ही गावाक असा तर नक्की गावठी करून बघा.
तुम्ही खोबरा टाकून घेतो वाटप.
रेसिपीवाले खूप घाबरतात वाटता, कारण त्यांका काय सुचना नाही. घाबरताच काय हो मंडळींका.
घाबराचा काय मग.
त्यांका सांगा आपला चॅनल सबस्क्राईब करू.
लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा असं ढवळून घेऊ बघा.
आणि तुमका जर पातळ हवे असा तर तुम्ही पाणी घालू शकतात. त्याच्यात आम्ही पाणी घालतलो, एक वाटी पाणी घालू गया, कारण आमका थोडा पातळ हव्या. जर कोणाक सुक्या करूचा असात तर पण तुम्ही नाही घातलात तरी चालता पाणी. आणि एका पाच ते दहा मिनिटं उकळी येऊक द्यायची.
पातळ करतो म्हणजे दोन टायमाक हो गया, आज दुपारच्या आणि रात्रीच्या. रात्रीक दुसरा करूक नको.
म्हणजे दोन वक्ता भागयताच.
हो भाकरी भाजले काय झाले ह्याच्यावर
हा, म्हणजे जर कोणाक दोन वक्ता भागवची असती तर तुम्ही असा करू शकतास. हा,
दोघांका पुरे.
कारण हय मुंबईक मच्छी बरी गावना नाही. हय म्हणजे आमच्या एरियात तर बरी गावना नाही, बाकी ते मस्त गावत असतात.
शिजत ठेवता आता मी.
शिजन म्हणजे शिजन झाला मो, आता फक्त तुम्ही वाफ एक देवच्यासाठी ठेवता.
चालता.
समजान घ्या मंडळी, पहिलेच जरा व्हिडिओ दिलेले आहेत,
आता बघा खोबरं टाकून झाल्यावर काढलंय बघा कसं झाला आता. पण या इसरलंय, मीठ टाकून इसरलंय, तर आता टाकतं होता असं कधी कधी, तुमचा पण होत असं.
जरा समजान घ्यावा.
थोडाच टाकतोय म्हणजे फार बीर होतोय. वाईट ढवळून घेतं,
आता ह्याच्यात काय घालूचा हो?
वाईट त्याच्यात कोथिंबीर मारतोय. काय झालं, उशीर झालो, भूक लागल्यामुळे तर कसं होतं माझ्याकडनं. आणि कसं आहे दुपारचा येता ना, त्याच्यामुळे उशीर होता रविवारचो थोडं,
आणि जरा आमका
वाराक पाणी येता ना म्हणून भूक लागल्यामुळे असा इसराव होता.
त्यामुळे
काय करतलो,
वय झाला. <laughs> बोला.
वय नाही जाऊ का. वाईट त्याका जरा ठेवलं जरा.
आता जरा पाच मिनिटा हे जरा असा शिजवूक द्यायचं, म्हणजे कोथिंबीरीचो जरा स्वाद त्याच्यात उतारता. आता तुमची रेसिपी पुरी झाली हो.
आता झाली थोडी तशी, झाल्यातच झाली.
मध्ये एका मंडळी का सांगा लाईक करा, शेअर करा आणि
मंडळी लाईक शेअर करा.
आणि सबस्क्राईब पण करा आमच्या चॅनल.
हां, ह्या जरा करून बघा असं
हां, आणि हे जे मी आम्ही रेसिपी टाकतो ते करून बघा
समजलं आवडली तर लाईक करा.
आणि कमेंट करा, कमेंट.
कसं लागतं तर बघा.
तर चला मंडळी, आता आम्ही जेवण घेतो. तुम्ही पण जेवा, तुम्ही जेवला असतालाच, कारण आता वाजले दोन. तर चला
बघा गावठी मसाल्याचा कलर बघ बघा.
तर चला मंडळी.